हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. <laughs> चला भावा बहिणींनो, दाजी गाराटले.
आलो दळण घेऊन आलो.
थंड वाजली. दाजीला चहा प्यायला का?
गेलो बघा, गेलो.
चला चहा प्यायला चला. चला चला, ये ना लगीन घरी ये. गार झालाय चहा माझा, मगाशीच हे केला. चला बांगड्या भरायला. कुठं आहे ग स्टँड? हा, कुठं ठेवलं? ती खिडकीची जाळी लाव, दोन्ही लाव, तिकडची बी लाव, पलीकडली. चला भावा बहिणीनो, हा कुठं ठेवलं काय ना पिऊन स्टँड? बांगड्या भरायला जायचंय आता. बांगड्या भरायचा कार्यक्रम चाललाय. कुलूप कशाला लावती कडेला? मैं नाचू आज छम छम छम.
कडी लावून ये बर का.
शिवनी काय बांगड्या वाजवून बघती काय, कशा कशा वाजते ते ती.
बॉडी लोशन लावती.
बॉडी लोशन लावती वय? लगेच लावाय सुरुवात केलं वय? अगं संध्याकाळी झोपताना लाव म्हणावा. मग अशी नवरदेवाला मेहंदी काढताना डोक्षाला सारिवली मी. कुठं मोठं म्हणलं पांढरं झालेली केस ही होते होते याला. नवरदेव तर काय आमचा मेहंदी धुवूनच बसला. काय सांगावं, काय सांगावं नवरदेवाचं भावा बहिणीनो. आता उद्या बघू किती कलर येतो या ती. आता काय काय करतोय काय नो, आता काय करतो काय नो.
त्याला म्हणलं साखरेचं पाणी हे लावा तर लावा.
आता काय ते मेहंदी हाताला असल्यावर लावते.
तेव्हाच लावायचं होतं.
हा ना.
तर ह्या नाही म्हटलं.
चला बांगड्या भरा बांगड्या. होय भाभी, बांगड्या भरा बांगड्या. मग आमच्या गावच्या भाभी आहेत, माहिती नको का व्हायला?
हिराचं काय?
हा?
ही माझं आहे.
बांगड्या भरत्यात त्या भाभी आमच्या इथल्या.
मला लुगडं घे. आणि मग हिराला सांगितलं तिकडं लुगडं घेऊन ये माझ्या सुनाला. मग हिराने हिथं घेऊन आली.
अहो ती फुगलाय हात तुमचा तिथे.
मी घेतलंय.
आहे ना.
हा, मग ही तुझ्या तुझ्या मनाने तू आपली बघ.
तर चला का बांगड्या भरायचं चाललाय भाऊ बहिणीनं कार्यक्रम. आता ह्यांची ओळख करून देते.
वहिनी आहेत म्हणा.
हा.
वहिनी.
हा, वहिनी म्हणजे दादाची आई आहे ना, त्यांच्या जाऊबाई आहेत बघा.
ठेव की लुगडं हे तिथं घरात ठेव आता, मी चालले घरी.
वहिनी आहेत आमच्या वहिनी.
बघितलं सगळ्यांनी लुगडं.
आमच्या वहिनी काही दिसत नाही ते इथं जास्त. गाव कोणतं, कुठल्या गावाला राहता हो तुम्ही?
सदाशिवनगर, नातेपुते.
सदाशिवनगर.
आता सडकणी जाते बा, बरं वाटतं
त्या म्हणजे तुमच्या पूनमताईच्या माहेराकडल्याच आहेत त्या की. पण काय आहे, माझ मी जाते तिकडं, पण येईन एखाद दिवस कधी आले तर.
या की, कधी येत आहे वाटच बघते, वाटच बघते तुम्ही याय नाही.
हा. येईन येईन एखाद दिवस येळ काढूनच येते बघा.
हो या. तुमचं गाव आणि आमचं गाव जवळ जवळच आहे.
हा, नात पुत.
हा, आहे की नाही?
ना म्हणजे कसं आहे, माहेर आपलं केतकी निमगाव आहे ना.
हा, सोलापूर जिल्ह्यात मोडतो ना आपण. तुम्ही तुमचं इंदापूर तालुका आहे ना?
हा, इंदापूर, पुणे जिल्हा.
हा.
इकडच्या हातात ढिलीच काय भरायची ना भाभी?
नाही जाऊ.
का तेवढंच हे आहे, म्हणजे ती एकच साईज आहे ना.
साईज एकच आहे ते. ना त्यांचं.
आणि वरमाईला तर जास्त कमी पाहिजेत हातात बांगड्या.
हा, छान भरलेत भाभीनं बांगड्या हो का? हा.
होय.
बस झालं बाई, आपलं तकदीर नाही तसं.
वरमाय लागली रडायला.
आणि वरमाईच्या हात लागला दुखायला.
हा.
आपलं तकदीर नाही ना मग तसं एका हाताच.
अं?
काय करायचं आता?
मग काय तर.
त्या बांगड्याच नीट त्या बाका ही नेमका मध्यभागी बांगड्या आणि का
नाही नाही, तिथं काहीतरी फॉल्ट आहे काय म्हणा तिकडे.
नाही नाही, इथं तुमच्या ए इथं कवडे आहे तुमच्या.
काय फॉल्ट आहे बाई तिथं? त्या का आता तर दोन्ही गेल्या,
कवडे आहे.
ती काय झालंय तिथं
एकच गेली.
हा.
तुमच्या हात फुगलेला इथं बेडकेवानी ही ही पुटरी.
हो हो, इथं इथं इथं
जास्त मसाला आहे तिथं.
हा, जरा चरबी ज्यादा झाली.
इथं मोठं झालंय.
खरंच ज्यादा
हो
हा.
झाली बाई, ती चरबीच पिघळा ना, काय करावं?
हो हो हो
आता मगाशी भाकरी करता करता उलसा चुली पुढं शेकला असता तर पिगाळले असते ना.
अगं मी तर सारी चुलीतच जायला बसले, पण ते काय व्हायना.
हो.
लय अवघड आहे बाई खरंच. नको नको झालं.
मी कसल्या भरू बांगड्या?
पसंत कर ना मग तुला.
मी तर हरा हरा कलरच म्हणते भरावा.
हरा हराच भरतोय, हाताला येत्यान बाई.
छान दिसतेत बर का हो त्या बांगड्या.
हा.
मला तर त्याच आवडतात.
हिरव्या. हा, हिरव्या ठीक आहे ह्या.
हा, प्लेन मध्ये.
प्लेन मध्ये. हा, मला ही लोकांनी भरल्यात, मला नाही एवढ्या आवडत, ह्या आवडतात मला हात भरून.
हा,
बघ आता.
हो.
हरा हरा.
लय भारी.
हरे रंग की चुडिया.
बघ त्या पोरीला कशा दिसते.
किती वाजता येतो ना, येतो ना आपल्याला
हम्म.
रात्री झोपणारच नाही आम्ही,
पुढं जायचं.
हम्म.
तुझ्या आधी आम्ही निघणार लग्नाला.
हम्म. हम्म.
ऐ.
ए मम्मी, ए मम्मी, मला नेणार आहे का नाही?
आम्ही रातभर.
बघा तिकडे आमचं एक तर मला नेणार आहे का, मला नेणार आहे का, मला नेणार आहे का?
मग तुला कसं ठेवून जाणार ग? हा?
तुला इथं काय राखण ठेवायचं का?
हम्म.
करवली नवरदेवाच्या भोवताले करवल्या उड्या मारायला लागते त्या चार
मग
हो.
दोन. हा.
हम्म.
घेते की मग.
पण घरी काय गुर आहेत होय?
नाही, ती नाही घरी, त्यांना कामावर जावं लागलं.
होय.
गुर कशाची? गुरांचं काय सोपं आहे होय गुर?
या दोन गेल्या गड्या शाबत. मग तुम्ही तो म्हणजे हात चोपत जातो होय.
मोठ्या मोठ्या हा साईडला काढून ठेवा, मोठ्या मोठ्या, आणि त्या ह्या हातात लावा आणि बारीक बारीक त्या हातात.
काय हा.
महाराष्ट्रात.
झालं बाया कसं तर, नाही तर मावशीचं तोंड बघून मला.
बाई, मला लय कस तरी होत होत बाई, ते काय चांगलं नाही.
ती मोठ्या मोठ्या बघून काढल्यामुळे झालं.
आता आता बघा, हाय का? कशाला घालायची मग ही बांगडी?
हा.
नको नको, काढा ती.
ए राखो बा, ही बघा.
उगाच चालल्या होत्या तर कशाला मध्येच त्यांना
ना थोडा असा दाबला ना हात म्हणजे होईल व्यवस्थित.
नाही व, ते काय झाले बरं बघा त्यांना.
अगं, किती दाबलं तर बाई नाही होत ते.
शिवण्या बघू, शिवण्यान बघू कशा भरल्या.
हा, जरा थोड्या
दाखव ग.
इकडे ये करवली बाई, इकडे ये.
घाला जरा चांगल्या.
गेल्या.
चल
तिकडे दाखव.
चल करवली बाई, इकडे ये करवली बाई.
शिवन्या बाई, तिने तर बरोबर तीन लावलंय, म्हणजे उद्या तोंड
नाही हो.
बघा
वाढलं नको तिचं म्हणून. होय.
बघा.
मी तर लय मोठ्याला मोठ्याला भरल्यात, आपलं भरांकी निघलं पाहिजे लगेच.
आपल्याला पोरीनं मेहंदी कवा लावायची ग? संध्याकाळी.
संध्याकाळी.
हा, संध्याकाळी.
बर.
संध्याकाळी असा भरपावाने हात पडला पाहिजे मेहंदीचा.
असं हिथून हिथून सगळी चालू करायची ती हिथपर्यंत
हा हा
हा, म्हणजे गाराटलंच पाहिजे.
नखापर्यंत.
हा.
ऐक, थंडीच वाजली पाहिजे.
मग काय तर.
मला तर दुपारचीच मेहंदी करायला आवडते.
हा, म्हणजे कस हो का, कोणता कलर भरावा भाऊ बहिणीनं कळा ना.
मग आता तुम्ही आल्या तशा नेसूर बसल्या, मग काय काय झालं काढायला कोण होते घरात?
म्हणते
ह्यो
मला रातची आवडत मेहंदी काढाय.
वर मला लय नाद आहे मेहंदी.
आता ह्यो मागच्या वेळेस मी ह्यो भरला होता ह्यो.
काढ दाद्या बरोबरच काढणार होते, पण हे गप्पा रंगल्या, ती म्हातारी ही
आणि मग काढायचे
ह्यो कसला कलर म्हणायचा?
बसलेली आपल्या आपल्या.
ह्यो कसला कलर आहे?
काढायचे.
पिवळा आहे का हो भाभी?
पिवळा नाही. चला म्हणा.
ह्यो
संध्याकाळी इकडंच आणू.
हा, मला लय आवडतंय बघ मेहंदी. तुम्ही काय तसला कलर बघताय?
नाही बघते मी, दाखवते कलर.
हा, हा, होय.
केलंय ना.
हा
एवढा फॅन्सी कलर नाही ना. हा.
कलर दाखवते व
हा, असं.
कसे कसे आहेत ते.
अजून हे व्हायचे.
ही डाळिंबी कलर आहे काय ना?
मग हे काढायच्या, मग दुसऱ्या भरायच्या.
हा
नाही, हे राहू द्यायचं, हेच काढायचं.
हा.
ते छान येतं पण
करे गणे ग
याच्यापासून हे
अशाच भरायच्या.
मग हे राहू
बाई.
का हे काढलेत बघ.
द्यायचे तर हेच फोडायचे ना मग.
त्या अशाच भरायच्या, अशा आहेत ना, मग तशाच भरायच्या.
हा, लावायच्यात ना.
बस बस, हे असं ढिल्ले भरणार.
बस ना. हा, जरा हो का हे ह्याच्यापेक्षा मोठी. मग काय मावशीचं तोंड लय बारकं.
कल्लवरी दुखी चुकी झाली.
बायांना लय चॉईस असतात बाया बांगड्यांच्या, आपल्याला तर काय नाही.
अहो त्या बिचारीनं सहा बांगड्या बघायला किती वेळ लावला.
आपण कवा तरी भरणार होय भाभी.
हा.
आता तुम्ही भरलेल्या त्याच्यावर मी अजून नाही भरल्या बांगड्या.
झालं का बरोबर? आता भरा कसल्या बी. माझा आता ह्यातला
ठीक.
आता कसं आहे बाबा आता.
कसल्या बी हा कसल्या भरा.
हा आता त्याच्यात चालत्यात कशा बी.
हा हे हातात बसते.
तो मोठा हात असतो ना.
हा मला तर असं प्रश्न पडतो तो की बारका हाताला बांगड्या येते का नाही, मग या हाताला.
हा.
भाऊ बहिणीनो आलो बर का आता बांगड्या भरल्या. ते काय करवली झाली ना करवली.
शिवणे घे गं वरचं बघ. केव्हा
हा त्या मोठ्या मोठ्या बघ,
बघ किती भारी भारी बांगड्या आहेत.
आमच्याकडे लय भारी भारी बांगड्या आहेत.
मी पण त्या झिरमुळ्याच्या घालणार.
पण मला काय माहित, माझ्या बसतात मागं घालते.
मोठ्या मोठ्या निवडून टाक.
मी लय स्ट्रॉंग आहे ना, झालेली तब्येत.
तब्येत झाली ना पियूची. बघा जम्पर शिवता शिवता भाऊ बहिणीने मी गेली होती, काय सांगायचं.
नाही.
काम आहे माझं जम्पराचं. ह्याच्यावर उशी कोणी काढली?
हा.
हा पडली होती ना ते खोल आहे त्याला, मी म्हणलं उशीच आहे गायनो. शिवाने उशी आणि बाहेरची पळ.
अगं माझ्या बांगड्या कुठे गेल्या मोठ्या मोठ्या?
चला आता संध्याकाळी तयारी करून ठेवायची आपली. उद्या कोणची साडी नेसायची काय करायची त्याची.
अगं माझ्या बांगड्याच नाही त्यात मम्मी.
मग ते दुसऱ्या ह्याच्यात बघ, पांढऱ्या बॉक्स, ती पांढरं खोकं नाही का त्यात बघ.
ते मोठ्या एकच आहे
काय
बांगडी.
मम्मी, मी कोणता ड्रेस घालू
तेवढीच घाल मग,
आ?
ग?
ही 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 ओके.
तेवढीच घाल मग.
मम्मी, मी कोणता ड्रेस घालू मला कळा
ठेव ह्याच्या उशी.
सांग की.
ते ह्याला आणलेला आता दिवाळीला.
दिवाळीला आणि दोन ड्रेस लागतात ना.
दोन कशाला एकच घालायचा? 500 ड्रेस काय घेते का कपाट सार?
हा.
शिवणे खाली गेली.
काय तर भावा बहिणीनं वैतागलाय हो का. ह्या पुरी म्हणते ते दोन घेईन चार घेईन.
दे. काय दोन दे.
ती बघ दात माग मार त्याला. हा मग डायरेक्ट पिया हो की घालतो ती खड्याचं डायमंड. तुला बांगड्या काय काढणारच आहे तू, कशाला ती घालते बांगड्या?
हा तसलं पण मी येणार आहे का पण?
हा
येणार आहे का?
ये नाही तर येऊ नको, पण तीच घाल ड्रेसवर चांगलं मॅचिंग.
अयो,
हो हो की हो की कुंदनच्या बांगड्या.
ही जत्राला घेतलेला का नाही ग?
हो का इथं येतंय, हो का इथं येतंय.
टावेल होता ना तिथं?
अखे ह्या दोघींना जत्राला घेतलेलं.
मेहंदी लावली का काय नेमकी?
लावायची ती तेलाचं डोकं धुतलंय.
असं आहे वे.
हा, तेल लावलं.
माझ्या बांगड्याच ते का नाही
काय काढते आता?
ही घालायची.
फुटच्याला ती घाल पिया, ती डायमंडचं घाल.
मी बघते कशी घाललं, परत काढून ठेवायच्यात ना झोपताना.
कुठे गेलो? थांब बरं, ह्या जास्त दोन
अगं परत निघायच्या नाही त्या, फोड फोड फुटतेल्या बांगड्या मग सगळे.
मग घालते ह्यात.
हा ते भारी वाटते ते उलट फॅन्सी.
ह्यातच बाई मला जातच नाही माझी बांगडी
हा
ह्याच्यात मला घालताच येत नाही बांगडी.
ये इकडे मी घालते
थांब घालते मी, राहू दे.
फॅशनची.
लय कस तरी होतं बाई मला, असं वाटतं पोत्यातच <laughs> घातलंय मला.
आणि उद्या कोणता ड्रेस घालायचा ते चूज करून ठेवायचा. होय भाऊ बहिणीनं, कोणते कपडे घालायचे ते उद्या आहे ना हे करून ठेवायची चॉईस.
घातली बाई, लय कवाची काळी घातले, कशी बरी दिसते.
छान दिसते, छान दिसते त्या. त्या हिरव्या बांगड्या त्या ह्याच्यावर ना उचला आणि ठेवून टाका त्या.
आता ओके काढायला लागली बांगड्या.
कशाला काढते ग पोरे?
मग झोपताना काढायच्याच आहेत ना.
मग असं करते, ठेवूनच दे आणि गप झोप.
झोप
लय ऐकत नाही लेकरू.
झोप तरी काढायचं नाही.
चला भाऊ बहिणीनो, जंपराला मला आता शिवावं लागतं.
मग का
आता उद्याच्याला परत त्या लग्नाच्या राड्यामुळं काय जमणार नाही.
कुमू आणि कुठल्या तर झोपताना होय.
मेहंदी नाही काढली अजून, मेहंदी काढायची हातावर, द्यावं लागतं टिकलं टुकलं.
मस्त नाही.
तर चला बाय बाय करते सगळ्यांना. होय, भेटू पुढच्या आता उद्या लग्नात. शादी करके शादी करके फस गया चखासा तकवरा. हो हो, उद्या लग्नात भेटू लग्नात.
हा, बाय बाय. मी तर तुम्हाला सांगते, मेहंदी लावलेली माझी गेली का धुवून? हो का वय मला वय हो, तुम्ही मेहंदी का लावल्या उलसक माझ्या ह्या पांढऱ्या पांढऱ्या याला द्या बरं का हो.
बर.
<laughs> नाही तर उगाच मी हो का व म्हातारी दिसन व लग्नात कश तरी. तर आता उद्या मी साडी काय काटा पदराची नाही नेसायची बरं का, साधीच नेसणार भाऊ बहिणींनो. हाय का नाही पिया? साधीच नेसते आपली.
साधी का मग?
हम्म?
साधी का?
ला दिवाळीला आणलेली.
साड्या नाही तर.
हाय ते पण लय कुठं लय लांबचा पल्ला आहे. साड्या सुड्या बसावा आवरत होय, हाय का नाही व? तसली आणली वय मेहंदी?
हा.
तसली मेहंदी आणली?
मग कसली लावायची?
शॅम्पूची
ये देवा.
चिलट गोंगाय नाही आणली तरी पण त्यांनी.
अहो, ह्या मेहंदीनं लय गार लागत आणि ही वाळत बी नाही लवकर मेहंदी.
आधीच हिवाळा आहे.
म्हणून म्हणलं होता इळभर बसा इळभर, नाही ऐकलं माझं.
मग उद्या लावू का?
बघा आता तुमच्या मनाने काय करायचंय ते.